संलग्न महाराष्ट्र बॉडी बिल्डर्स असोसिएशनच्या मान्यतेने व Dhule District Body Builder and Fitness Federation Dhule यांच्या संयुक्त विद्यमानाने उत्तर महाराष्ट्र श्री दोन हजार चोवीस व धुळे श्री दोन हजार चोवीस स्पर्धा संपन्न. आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता धुळे शहरातील गरुड मैदान येथील मैदानावर आज मास्टर श्री व फिजिकल चॅलेंज अपंग श्री जिल्हा अजिंक्यपद शरीर सौष्ठव स्पर्धा घेण्यात आल्या. सदर या स्पर्धा धुळे जिल्हा अध्यक्ष प्रकाश दाभाडे यांच्या मार्गदर्शनात आयोजन करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने या स्पर्धेसाठी संजय जाधव, धुळे जिल्हा सचिव, महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशन उपाध्यक्ष नाशिक राजेंद्र सातपूरकर, सरोदे सर, भाऊदास सोनवणे, पंकज वाघ, हेमंत सर, गायकवाड सर अहमदनगर, कुणाल नगराडे, विशाल बेद सर, आसिफ सर यांनी या ठिकाणी नॅशनल जज म्हणून कामकाज पाहिले. तर या ठिकाणी धुळे श्री ही सहा गटांमध्ये सदर स्पर्धा घेण्यात आली. तर उत्तर महाराष्ट्र श्री दोन हजार चोवीस सहा गटांमध्ये घेण्यात आली. एक फिजिकली चॅलेंज अपंग मास्टर श्री चाळीस वयोवर्ष वरील ओपन गटातून सदर ही फिजिकल चॅलेंज अपंग स्पर्धा देखील घेण्यात आली. तर या स्पर्धेसाठी शिवसेनेचे आविष्कार भाऊ भुसे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. तर यासाठी दीड लाख रुपयाहून अधिक बक्षिसे या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिले. तर त्याचबरोबर ड्रीम्स मोबाईल यांच्या वतीने देखील या ठिकाणी बक्षीस देण्यात आले. तर यावेळेस अजीज खान, कल्याण गरुड पैलवान, इम्तियाज खान, बंटी बाबा सोनवणे आदींच्या हस्ते या ठिकाणी बक्षीस वितरण या ठिकाणी स्पर्धेत सहभागी झालेल्या स्पर्धकांना देण्यात आले. तर यावेळेस या ठिकाणी मोठ्या संख्येने स्पर्धकांनी सहभाग नोंदवला, ज्यात प्रामुख्याने दोनशे ते अडीचशे स्पर्धकांनी या शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये सहभाग नोंदविला. तर या विजेत्यांना या ठिकाणी ट्रॉफी, मेडल, प्रमाणपत्र व आकर्षक रोख रक्कम बक्षीस देखील या ठिकाणी देण्यात आले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमित बडगुजर यांनी केले.
मी Prakash Vijaysingh Dabhade, Dhule district body building and fitness federation Dhule अध्यक्ष, धुळे जिल्हा अध्यक्ष. आज सव्वीस जानेवारी निमित्त धुळे जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डिंग असोसिएशनच्या मान्यतेने व संजय मोरे सर आमचे आणि सातपुरकर सर यांच्या आशीर्वादाने धुळ्यामध्ये एक उत्तर महाराष्ट्र श्री व धुळे श्री मोठ्या प्रमाणात आपण सव्वीस जानेवारी निमित्त स्पर्धा घेत आहे. त्यामध्ये कमीत कमी दोनशे ते अडीचशे स्पर्धक यांनी सहभाग घेतलेला आहे व त्याच्यामध्ये बक्षिसांचे वितरण मोठ्या प्रमाणात आविष्कार भाऊ भुसे यांच्या यांच्यातर्फे करण्यात आलेले आहे व ट्रॉफ्या, शेकर, बॅग असे आयोजकां बक्ष असे स्पर्धकांना बक्षीस देण्यात आलेले आहे. त्या धुळे श्रीमध्ये आपण सहा गट घेतलेले आहे, सहा वजनी गट घेतलेले आहे व उत्तर महाराष्ट्रामध्ये पण आपण सहा वजनी गट घेतलेले आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये आपण फिजिकली चॅलेंज अपंग स्त्री त्याच्यामध्ये घेत आहे आणि एक मास्टर स्त्री आपण त्याच्यामध्ये घेत आहे. चाळीस वर्षावरील मास्टर स्त्रीमध्ये स्पर्धक खेळत असतात आणि एक नवीन जे वय वयोवृद्ध आहे त्यांच्यासाठी एक नवीन उत्साह निर्माण व्हावा त्यासाठी आपण ही स्पर्धा घेत असतो दरवर्षी व जे अपंग आहे त्यांच्यासाठी बी नवीन उत्साह निर्माण व्हावा त्यासाठी आपण ही स्पर्धा घेत असतो. मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षी आम्ही धुळे श्री, उत्तर उत्तर महाराष्ट्र श्री अशा मोठ्या प्रमाणात स्पर्धा घेत असतो व पुढे याच्याही राज्यस्तरीय स्तरावर स्पर्धा व्हावा अशी आमचं नियोजन आहे. यापुढेही आम्ही महाराष्ट्र श्री लवकरात लवकर घेणार आहे.
मी संजय नामदेव जाधव, मी धुळे जिल्हा सचिव म्हणून काम बघतो Dhule district body builder and fitness फेडरेशनतर्फे. या ठिकाणी आपण सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन गणतंत्र दिवसाचे औचित्य साधून आज मोठ्या प्रमाणात अशी आपण धुळे धुळे श्री व उत्तर महाराष्ट्र श्री ही स्पर्धा मोठ्या प्रमाणात आपण आयोजन केली आहे. या ठिकाणी माननीय आविष्कार भुसे, पैलवान कल्याण भाऊ गरुड, इम्तियाज खान सर जे मोबाईल ट्रिप्स म्हणून ते करतात, त्याबरोबर इम्तियाज खान सर आणि असे अनेक मान्यवरांनी त्यांनी आपल्याला पंकज वाघ सर यांनी मोठ्या प्रमाणात आपल्याला योगदान केले आहे. ड्रीम्स मोबाईल यांनी वगैरे कल्याण गरुड सरांनी. आणि या ठिकाणी आपल्याला न डॉक्टर संजय मोरे सर, माननीय डॉक्टर संजय मोरे डॉक्टर संजय मोरे सर, माननीय राजेंद्र सातपुरकर सर यांच्या आशीर्वादाने आपण परिश्रमाने या स्पर्धा घडवत आणत आहे.
सातपुरकर.
आपण सालाबादाप्रमाणे धुळे श्री व उत्तर महाराष्ट्र श्री या घेत असतो आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण अडीचशे ते तीनशे स्पर्धक या ठिकाणी सहभाग होत झाले आहेत आणि मोठ्या प्रमाणात असं व्यवस्थित त्यांचं मार्गदर्शन होत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.